जय भीम, जय संविधान. मी प्रतिनिधी भीमराव तुरकमरे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. आज ऐतिहासिक धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि आषाढ पौर्णिमेनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्रिरत्न बौद्ध महासंघ काळेवाडी थेरगाव देहूरोड यांच्या वतीने ऐतिहासिक गुरुपौर्णिमा निमित्त केंद्राचे चेअरमन अध्यक्ष आदरणीय धम्मचारिणी शीलवती यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज संघाचे ज्येष्ठ धम्मचारी यशोभद्र यांचे जाहीर प्रवचन झाले. यावेळी गुरुपौर्णिमानिमित्त सात नवीन धम्मसहायकांचा धम्ममित्र म्हणून दीक्षा कार्यक्रम चेअरमन शीलवती यांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. आपल्या जीवनामध्ये भगवान बुद्धाला आदर्श ठेवून नवीन जीवनामध्ये पंचशीलाचे काटेकोरपणे पालन करण्याची प्रतिज्ञा जाहीरपणे घेतलेली आहे. यावेळी धम्मचारी, धम्ममित्र, धम्मसहाय्यक जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे लोकांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आदरणीय धम्मचारी धर्मयश यांनी केलेलं आहे. आभार प्रदर्शन धम्मचारी करुणाबोधी यांनी केलेलं आहे. गाथापठण धम्मचारी प्रज्ञारथ, पुण्यरत्न आणि धम्ममित्र गौतम इंगवले यांनी केलेलं आहे. धम्ममित्र तारण भगत यांनी एक सुंदर असं गीत यावेळी सादर केलेलं आहे. आज ज्या सात धम्ममित्रांनी आपल्या जीवनामध्ये एक नवीन आदर्श आपल्यापुढं काटेकोरपणे पालन करण्याचं पंचशिलाचं जे आदर्श ठेवलेलं आहे, त्या सात धम्ममित्रांचे नावं खालीलप्रमाणे आहेत. सुषमा सचिन गायकवाड, सुमित तातेराव सूर्यवंशी, वृक्षाली बलदेव तायडे, बलदेव पांडुरंग तायडे, त्यानंतर यशवंत सिद्धांना सर्जे, पुष्पा यशवंत सर्जे, रजनी जटके अशा सात धम्ममित्राने आज ऐतिहासिक धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपल्या पुढील जीवनासाठी त्यांनी प्रतिज्ञाबद्ध होण्यासाठी आणि पंचशीलाचं काटेकोरपणे पालन करण्यासाठी आज जाहीरपणे आदरणीय धम्मचारिणी शीलवती यांच्या हस्ते आणि या सेंटरचे चेअरमन आदरणीय धम्मचारी धर्मयश आणि इतर सर्व सर्व धम्मचारी, धम्ममित्र, धम्मसहाय्यक यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा दीक्षाविधीचा कार्यक्रम अतिशय सुंदर असा पार पडलेला आहे. या कार्यक्रमामध्ये शेवटी सर्वांना अन्नदान आणि खीर वाटपाचाही कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि सर्वांना शुभेच्छापर आज आशीर्वाद देताना सर्व सात या नवीन धम्ममित्र यांच्यावर फुलांची पुष्पवृष्टी करून आज हा आनंद उत्सव मोठ्या हर्ष आणि उत्साहामध्ये सर्व सेंटरच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन आज खूप हा उत्सव साजरा होण्यासाठी मदत केलेली आहे. आपण हे दृश्यामध्ये पाहतात की खरोखरच असा आगळा वेगळा कार्यक्रम आज त्रिरत्न बौद्ध महासंघाचे सेंटर काळेवाडी थेरगाव देहूरोड यांच्या वतीने हा पार पडलेला आहे. निश्चितपणे पर प्रत्येकाला हा प्रेरणादायी असा कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे. ते सात धम्ममित्र जे आहेत त्यांनी आजच्या प्रसंगाला ही दीक्षा घेतलेली आहे. निश्चितपणे हा आदर्श इतरांपर्यंत जाण्यासाठी आणि भगवान बुद्धाला बुद्धांचा दिलेला मार्ग निश्चितपणे आपल्या जीवनामध्ये सुखाकडे वाटचाल करण्यासाठी आज त्यांनी ही प्रतिज्ञा घेतलेली आहे. आणि पंचशिलाचं जे आचरण आहे आपल्या जीवनामध्ये शिलाच्या माध्यमातून त्यांनी पुढं पालन करण्याची प्रतिज्ञा घेतलेली आहे.
त्यावेळेस निसर्गाने जे झाड असेल झाड तो आपल्यासोबत घेऊन जातो, पाण्यासोबत घेऊन जात असतो आणि बाकीचं सगळं जे काय आहे स्वच्छ करण्याचं सगळं काम करत आहे.
पाहूया आज ज्या अनुषंगाने धम्मचार धम्ममित्रांची दीक्षा जी झालेली आहे त्या दीक्षाचा कार्यक्रम आम्ही Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपणापर्यंत आणलेला आहे. निश्चितपणे तुम्ही बघताल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाताल, शेअर करताल आणि लाईक, कमेंट, शेअर करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे ही विनंती.
अगदी त्याचप्रमाणे तर ही दीक्षा त्यांच्या जीवनामध्ये एक चिरकाल
धन्यवाद.
कायमस्वरूपी स्मरणार्थ राहणार आहे. कारण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आज मी पाहत आहे ते मागे बघू शकत नाहीत साथी बंधू आणि भगिनी, पण मागे खूप संख्या आहे, खूप जण त्यांना आशीर्वाद द्यायला आलेले आहे. आणि आज हा सोहळा पण खऱ्या अर्थाने जसं आपल्या बंधूंनी सांगितलेले की याच दिवशी भगवंतांनी आपल्याला धम्मदेसना दिलेली आहे आणि वर्षावास सुरू होत आहे. तर या वर्षावासासाठी आज आपली सुरुवात पण होत आहे, दीक्षा समारंभ पण होत आहे आणि या साथी भावंडांनी, बहिणींनी आणि बंधूंनी आपल्या जीवनामध्ये धम्मरूपी हिरवळ निर्माण करायची आहे आणि प्रचार आणि प्रसाराचं कार्य करायचं आहे. तर चला सुरुवात करूया. यशवंत सिद्धांत सर्जे तीन वस्तू आपल्या आदर्शास अर्पण करावे.
त्यांचं वय एकसष्ट आहे. पहा, धम्म कधी कोणालाही कुठल्याही वयामध्ये रोखत नसतो. कुठल्याही वयामध्ये धम्म ग्रहण करू शकतो आपण. आणि त्यांचं वय एकसष्ट आहे. ते त्यांचं शिक्षण दहावी पास आहे. सेवानिवृत्त झालेल्या नोकरीतून ते विकासनगर येथे राहतात. विकासनगर देहूरोडमध्ये आहे. सध्या ते सातत्याने संपर्कात आहेत आणि सहा वर्ष झालं गेली सतत ते वर्गाला उपस्थित असतात आणि आपलं अस्तित्व संघाप्रती ते कळवळ निर्माण करत आहेत. अर्थात त्यांना दिलेले मेणबत्ती आणि पुष्प आणि अगरबत्ती ही ते प्रज्वलित करत आहेत. आपण पाहू शकतो फुलाचा अर्थ अनित्यता आहे. आत्ता फुल अर्पण केलेलं उद्या सकाळी ते कोमेजणार आहे. तसं आपलं आयुष्य आहे. म्हणूनच बंधून आणि भगिनीनं फायदा घ्यायचा आहे. आयुष्यमान बलदेव पांडुरंग तायडे यांना आपल्या आदर्शास तीन वस्तू अर्पण कराव्या. त्यांचाही त्यांचं वय पंचावन्न आहे. हे त्यांचं शिक्षण बी एस सी झालेलं आहे. नोकरी लाईफ इन्शुरन्समध्ये करत आहेत ते. त्यांचा पत्ता आहे काळेवाडी पुणे आणि ते एकोणीसशे ब्याण्णव पासून संघाच्या संपर्कात आहे. तर आपण पाहिलं की आपलं अस्तित्वही असंच आहे, फुलासारखंच आहे. तर आपण नेहमी प्रत्येक क्षणाला अनित्यता, आपण आज आहोत उद्या नसणार आहे, म्हणून प्रत्येकाशी आपले संबंध खूप चांगल्या रीतीने आपण प्रस्थापित करायचे आहे आणि त्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. प्रत्येक व्यक्तीशी वागताना, बोलताना, चालताना तर अशा रीतीने अनित्यता ही आपल्याला आपल्या जीवनामध्ये पाहायला मिळत असते. क्षणोक्षणी आपण त्याचा अनुभवही घेत असतो, तरी पण काही लोक खूप अहंकाराने जीवन. त्यानंतर मी तिसरे आयुष्यमान आहे सुमित, यांना मी लहानपणापासून बघत आहे आणि खरोखर त्यांचं शिलाचरण, त्यांची श्रद्धा आणि सगळ्याच बाबतीत बाबतीत ते अगदी नम्रपणे म्हणजे असतात. आणि ज्यावेळेस माझी दीक्षा झाली त्यावेळेस मला हा प्रसंग आठवला. आत्ता त्यांना तीन वस्तू अर्पण करायला देत असताना त्यांचे बाबा मला म्हणू मला म्हटले होते की शिरोजी आता कसं वाटत आहे दीक्षा घेतल्यानंतर, तर ते स्मरण मला आज या ठिकाणी झालेलं आहे. तर सुमित सुद्धा वयाच्या खूप लहानपणापासून संघाच्या संपर्कात आहे. त्यांचं वय अडतीस आहे, शिक्षण बी कॉम झालेलं आहे, खाजगी कंपनीमध्ये ते सर्व्हिस करत आहेत, काळेवाडीमध्ये ते राहत आहेत आणि सध्या सगळ्यांच्याच म्हणजे संपर्कात ते आहेत. त्यांचे वडील धम्ममित्र होते आणि त्यांची आई आदरणीय धम्मचारी बंधू. चौथी व्यक्ती आहे सुषमा सचिन गायकवाड. तर आपण या तीन वस्तू अर्पण करत असताना मेणबत्ती आपण पाहतो, तर मेणबत्ती ही अंधारात प्रकाश देत असते. त्याचप्रमाणे आपणही आपल्या जीवनामध्ये अनेक लोकांना प्रकाश द्यायचा आहे. आपण स्वतः नाही का बुद्धांनी सांगितलेले आहे, आपण आपले प्रकाश व्हा, है ना, आणि त्या प्रकाशाने दुसऱ्यांना प्रकाशित करा. आणि प्रकाश म्हणजे काय, तर दुसऱ्या आपल्यामधलं अज्ञान कमी करून दुसऱ्यामधलं अज्ञान कमी करायचं आहे आणि त्यांना प्रकाश द्यायचा आहे. तर सुषमाताई सुद्धा चव्वे चव्वेचाळीस वर्षाच्या आहेत. त्यांचं शिक्षण एम ए झालेलं आहे, अर्थशास्त्र इकॉनॉमिक्स घेऊन झालेलं आहे. त्या नोकरी कृषी आयुक्तालयामध्ये करत आहेत महाराष्ट्र शासनामध्ये आणि त्या सुद्धा बऱ्याचदा मी पाहत असते त्यांना, त्या वर्गाला येत असतात आणि त्या सुद्धा काळेवाडीमध्येच राहतात. सध्या त्या केंद्राच्या संपर्कात बऱ्याचदा असतात. आहे त्रेपन्न. त्या बारावी पास झालेल्या आहेत. त्या गृहिणी आहेत आणि त्याही विकासनगर देहूरोड येथे राहत आहेत. आणि संघाच्या सानिध्यात या सुद्धा अगदी लहानपणापासून मी त्यांना पाहिलेले. त्यांचे आई वडील दोघेही धम्ममित्र आहेत आणि त्या राहतात देहूरोडला. तर अशा पद्धतीने या ठिकाणी या चार भगिनी आणि तीन बंधू यांनी या ठिकाणी हा हो या ठिकाणी ते मित्र दीक्षा घेत आहेत आणि ते आपल्या कृतीतून त्याला सिद्ध आहोत. यानंतर शेवटच्या आहेत ऐश्वर्या वृषाली बलदेव तायडे. या सुद्धा शेहेचाळीस वर्षाच्या आहेत. त्यांचं शिक्षण एस एस सी पास आहेत. त्या गृहिणी आहेत, काळेवाडीमध्येच राहतात आणि यांचाही केंद्राशी चांगला संपर्क आहे. बरेच वर्षापासून त्या प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असतात आणि चांगल्या रीतीने सर्वांशी संपर्क करत असतात. तर अशा या वृषालीताई या ठिकाणी या पारंपरिक रीतीने बुद्धांना, आपल्या आदर्शाला ज्या वस्तू आपण समर्पित करत असतो त्या झालेल्या आहेत. तर यानंतर मी पुढे जाऊन यानंतर या साती जणांना यांच्याकडनं मी त्रिशरण पंचशील, विधायक पंचशील उघडून घेणार आहे. तर सर्वांनी माझ्या हात जोडायचा आहे आणि पाचही लोकांनी माझ्या पाठोपाठ म्हणायचं आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. विधायक पंचशील मी पुढे होऊन आपल्याला म्हणायचं आहे. मैत्रीपूर्ण कर्म करून मी माझे शरीर शुद्ध करते. मुक्त हस्ते दान करून मी माझे शरीर शुद्ध करते. शांती, संतुष्टी आणि साधेपणाचे पालन करून मी माझे शरीर शुद्ध करते. नित्य सत्य बोलून मी माझी वाचा शुद्ध करते. स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून मी माझे मन शुद्ध करते.
साती जणांनी मी पुढे म्हणेन त्याप्रमाणे ती घोषणा करायची आहे, तीन घोषणा करायची आहे. मी बौद्ध आहे. मी बौद्ध आहे. माझा आदर्श आदर्शाप्रती सदैव मी जागृत प्रती मी सदैव जागृत राहील. मी पंचशीलाचे पालन करेन. मी पंचशीलाचे पालन करेन. त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या विकास पद्धतीवर माझा विश्वास आहे. या ठिकाणी आशीर्वाद गाथा झाल्यानंतर साधू साधूच्या वेळेस सर्वांनी टाळ्या वाजवून या पुष्पाचा वर्षाव या सात लोकांच्या वर करायचा आहे. तर सर्वांनी हात जोडायचे आहे. हात जोडा. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोती भवन्तु ते.
खरं तर दीक्षा म्हणजे परिवर्तनास सज्ज होणे. दीक्षेचा अर्थ म्हणजे परिवर्तनास सज्ज होणे. आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने हा जे सातही बंधू आणि भगिनी हा परिवर्तनास सज्ज झालेले आहेत. परिवर्तन म्हणजे काय की आपल्या आयुष्यामध्ये मी माणूस म्हणून जन्माला आलेलो आहे तर मला माणूस म्हणून जगायचं आहे आणि त्याला बुद्ध धर्माशिवाय पर्याय नाही ही त्यांची खात्री पटलेली आहे. आणि म्हणून त्यांनी याचना केल्यानुसार की मी आता तयार झालेलो आहे आणि आता मला त्रिरत्नांशिवाय पर्याय नाही, कारण मला आदर्शवत असं जीवन जगायचं आहे आणि त्याच्यासाठी जणू काही त्यांनी हा संकल्प केलेला आहे. आणि आज या ठिकाणी त्यांचा हा मित्र सोहळा संपन्न करत असताना आपल्या सर्वांच्या साक्षीने खूप असा आनंदाचा हा दिवस जणू काही आज उजाडलेला आहे. तर बंधू आणि भगिनींनो, खरोखर मी आपल्या सर्वांच्या वतीने यांना खूप खूप असं शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांनी येणाऱ्या आपल्या आयुष्यामध्ये त्रिरत्नांना स्मरूनच आपलं शिलाचरण आणि आपलं जे जीवन आहे ते जगण्याचा ते प्रयत्न करतील. खरं तर आपल्या वेळेनुसार हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे, परंतु शेवटचा असा सुंदर असा आभाराचा कार्यक्रम राहिलेला आहे. तर मी आदरणीय धम्मचारी करुणाबोधीजी यांना अशी विनंती.